आपलं पारिजात. याच्यावर मित्रांनो मधमाशी बसली होती, मोबाईल आणेपर्यंत गेली उठून. मकरंद घ्यायला सकाळी सकाळी. पहा झुमके, पारिजातकचे झुमके. पहा पारिजातक कसं डुलतोय. हे पहा इकडं आलं बघा हे मधमाशी. हे पहा कसं मध घेतात बघा. खाली पण थोडी फुलं पडलेत. मधमाशीचा व्हिडिओ काढता काढता धराई बसायची माझ्या नाकावर मधमाशी, उडून गेली कुठेतरी. पहा किती सुंदर आणि छान अशी फुलं आलेली आहेत. तर फुलांना सुरुवात झालेली आहे पारिजातकाच्या. कसं काय मधमाशी एकदम इथेच कुठेतरी गेली बघा आता उडून. मधाचा पोळा तयार करण्यासाठी ह्याच्यामधलाच ते मध घेऊन जातात. याच्यामधलाच थेंब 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 घेऊन जाऊन ते आपला पोळा तयार करतात. मकरंद तयार करण्याची धडपड असं म्हटलं तरी चालेल. ह्या साईडला आले की त्या साईडला, पण मला पण भीती वाटते बरं का त्या मधमाशीची. सगळीकडे बैलाची कोळपणी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई. पाणी वगैरे चालू आहे बघा, पाणी चालू आहे सगळं. आणि ते बघा पाणी देतात, दारे धरतायत. झाडांना सगळे फळं लागले सगळे. ह्याला तर एवढंच मोठं फळ, लिंब एवढं झालं चांगलं सीताफळ. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आमचा ब्रुनो तुम्हाला कसा वाटतो. माझा ब्रुनो कसा वाटतो तुम्हाला? हे माझे सोन्या बाळ आता इथे चिखल झालेला आहे ना, हे बघा हे सगळं भिजलेलं खाली. आता इथे फिरेल फिरेल आणि बसेल. जर त्याच्यावर का तू बसला आणि जर का घरात आला सोप्यावर तर तुला असा बदडून काढीन बदडून काढीन, विचारू सोय नाही. हा बघा त्या गार बघा बसला, त्याला काय बोलायचंय, तो 100% तिथे बसणार थंड ठिकाणी. चला खुरपायला सुरुवात करूया. अजून काय आपल्याकडे आले नाही, येणार होते अजून येतील, अजून वेळ आहे, 10 तर वाजलेत, 11चा टायमिंग आहे. तोपर्यंत आपण जेवढं होईल तेवढं करूयात. सगळे पारिजात खाली पडले, सगळे फुलं खाली पडले. सकाळी मी होती तेव्हा फुलं होती. चला आता आपला गणवेश चढवायचा. हे पहा आपलं पाणी चाललेलं आहे. काय करता? कशावर?
हे बघा, हे भरून घेतला हा डब्बा, पण फुल भरतच नाही, परत सांडते आपलं पाणी इकडं खाली झाडांवर. आणि हे पण कोंबड्यांचे भरलेत, छोटे छोटे माठे भरलेत बघा. मी आता कोंबड्यांसाठी भरते पाणी. हे बघा खाली लाल फुल दिसते लगेच. आज माझ्या पारिजातकाचा सडा पाहत थोडा का होईना पडलेलाच माझ्या अंगणात. एवढी मग खायला बघा किती आहे कोंबड्यांना बाहेर पडलेलं. आता याला पाणी कसं ओतायचं आपल्याला, असं ओतायचं. हे पहा एवढं हे बाहेर खायला टाकलेलं, ह्या ह्यांचं पोट भरले ना, आता खात नाहीत ह्या. हे आपलं सिंगल फ्यूजचं आहे आमचं एक, आणि छानच झालं की फणसाचं. कधी ह्याला फणसं लागायला वेळ आहे, फणसं फार मोठे असतात, एक एक फणस मला वाटतं 20-25 किलोचं असेल ना हो. पेरूला पण फुलं लागलेली आहेत पहा मित्रांनो, फक्त फुलं लागलेत ना, अजून पेरू नाही. पेरूचे ना हे फांदे आहेत ना अशा जमिनीला टेकतात, अशा जमिनीला, कारण का इकडे ना वजं झेपत नाही तिथपर्यंत टेकतात पेरू आल्याच्या नंतर. सगळ्याच झाडाचं छान झालं आहे, आपल्याला काही कमी नाही आहे मित्रांनो. भाजीपाला वगैरे पहा, वांगी. इथं पण एक आंबा आहे का हो हा? हा आंबा मी पाहिलाच नाही, विकत लावलाय का असं बी आलंय? राजूबाईच्यात ना. अरे हा, म्हणजे हा आंबा चांगला आहे बरं का. धगटवाडी वडगावच्या वरनं आंबा आणलेला खायला. आणि हे मग त्याला 2-3 वर्ष झाली. आणि आपल्याकडे डाळिंबाला पण बघा फळ आलेत, एकच आहे आपल्याला मध्ये. तर काय हे, काय हे कशाचं झाड आहे हो हे? संत्री वाटतं, संत्री मोसंबी एक एक लावलेली आहे. आणि एक ती पण मध्ये संत्रीच आहे, लिंबोणीमध्ये चुकून आलेली संत्री का मोसंबीच आहे, लिंबोणी नाही आहे. हे काजूचं झाड मित्रांनो मी म्हटलं गेलंच आता, तरी एक झाड गेलंच बरं का आपलं. मला मी म्हटलं आता गेलंच आहे. गवारीची शेंग आली, मी भरपूर इकडे भाजीपाला लावून गेले पण काही आलंच नाही आहे. मेथी शेपू आहे थोडं थोडं, हे बघा हे पसरलं वाटतं बी, शेपू बरेच असं पसरून उगवलेत. पाणी हे काय इथं इथून फाटलं, हे काय फुटलं बांध, इथं उकरावं लागेल, इथं उकरावं लागेल, इथपर्यंत आलंय. आणि हे बघा हे गवारच आहे, इकडं वाहून आलेली गवार आहे. आणि हे बघा डाळिंबीला पण छान फुलं लागलीत बरं का, पण फार छोटं आहे अजून. भरपूर फुलं लागलीत खालच्या डाळिंबीला, ह्याला थोडेच आहेत पण जे पाहिजे ते जळून गेलं. आणि हे बघा ह्याला एवढं पीक आलंय. हे बघा ह्याला किती डाळिंबीला फुलं लागलेत बघा. हे पहा डाळिंबी.
डाळिंबाला फुलं लागले आणि हा आपला गवती घास इथपर्यंत आहे गवती घास. झालं, चला आता मी बसते खुरपायला. आता येतील तेव्हा येतील. येतील तेव्हा येतील. हे पहा, हे असं चुकून राहिलेलं हे गवत आहे. किती पण खुरपलं ना मित्रांनो तरी ते राहतच आहे बरं का. हे माझ्याच मागे राहिलेलं आहे. मित्रांनो, कामाची सवय होता होता तेव्हा कामं संपतात. सवय झाली ना की कामं संपतात. उन्हाळ्यामध्ये ना काम काहीतरी पाहिजेच, कधीतरी आठवड्यातनं 2 दिवस 3 दिवस का होईना शेतावर यायलाच पाहिजे, तर माणसाचं ना सराव बुडत नाही आहे. हे असं काढलं मी थोडं थोडं शेत. त्यांच्या घरी कोणतरी पाहुणे आलेत. आता इकडं पाणी मोडले वाटतं यांनी. आहे इकडं ना मी असे ना चिमट म्हणतात त्याला, चिमट मी शेपू चुका शेपू चुका सगळीकडे लावलेलं. तर चिमट विस्कटून ना कुठे कुठे हे बघा ही असे, हे काय बा काँग्रेस आहे वाटतं. हे बघा ही शेपू कुठेतरी अशी कुठेतरी उगवली, सगळीकडे पसरून गेली. मी गवारी पण बऱ्याच लावलेल्या, एकच झाड दिसलं मला गवारीचं. आणि असे पालक तर जागी जागी हे उगवले तसे बऱ्याच ठिकाणी. आपल्याला ना त्या उंबरेखाली मी रोज मोठ्या उंबरेखाली रांगोळी काढायची, ते उंबरेचं झाड तुटलं सगळं. मग आता मी इथेच रांगोळी काढते. हे पण आपलं उंबऱ्याचं झाड आहे, तर मस्त यांनी केलं आहे बघा, असं वट्टा केलं आहे. आणि आता हे पाण्यासाठी असं केलं असं, हे पाणी जाण्यासाठी दुसरीकडे पहा कसं केलं आहे. तर माझी रांगोळी पण होईल, त्या झाडाला पण पाणी, त्याच्या मुळे असतील ना इकडे आलेलं आहे ना, त्याला पण पाणी जाईल. सीताफळ न लावता आलेले आहेत बरं का इकडचे सगळे, काही सीताफळं लावलीच नाही. ते कसे झाडात रानात पण बरेच ठिकाणी आले, आम्ही उपटून उपटून लावले. आता हे असं आपल्याला रांगोळीसाठी जागा ठेवली, उंबरीला आपण रांगोळी काढतो उंबराच्या झाडाखाली. अशी उंबर एवढी चांगली मोठी आली. आणि उंबरामध्ये <coughs> काय झाड आहे हे, कशाचं झाड आहे मला काय कळतच नाही. पिंपरी अशी नसते हो, पिंपळासारखेच पानं असतात.
पिपरी पिपरी
मध्येच एक आले, दोन उंबराच्याच फांद्या आहेत ना ह्या.
लावलंय का काय तो मनाने चालू.
हा? हे स्वतःहून पिंपरी आणि हे लिंब पण आणा. लिंब तर चांगलंच असतो म्हणतात बरं का. लिंब असावा, उंबर आणि लिंबू, लिंबाचं झाड पूजनीय आहे. पिंपळ पण आहे. वड्याचं झाड तर आपल्याला एवढी जमीन नाही की आपण वड्याचं झाड लावावं, भरपूर जागा लागते त्याला.
तिथे असं आपण आपल्याला ना आपल्या परिवारामध्ये डिलिव्हरी झाली बाळात वेटाळ असल्यामुळं आता मी काय रांगोळी वगैरे काढत नाही आहे झाडाला. आता मी अजून मिटली नाही आहे बघा रांगोळी, इथे आहे बघा आपली
इथला अलीकडे एक फाटा काढायचा का ते उंबराचा, म्हणजे एकच राहील थोडं.
परवाची. काय होतं त्याला, कशाला तोडायचं उगाच. काही दिवसांनी इथेच खाटबीट आपले आणून ठेवायची आपल्याला. मस्त असं झाड आलं की सकाळच्या मित्रांनो इथं खाटाबिटा बसते नाही बघा, इथं इथून उठणार नाही. सकाळच्या सावल्या सगळ्या इकडे आणि घराची सावली दुपारनं इकडे आहे की नाही. बराच वेळ पाणी चालू आहे. हे आपल्या आवळ्याचं झाड आहे, ह्याला पण दोन फाटे, मग ह्याचा पण फाटा तुटणार का? झालंय असं. ह्याला कधी आवळे येणार काय माहिती.
ते कुठं गेलं? छटणी गेली ना, ते काय फट फुटलं मग ते असं खाली लोंबत होत फार.
केली का छाटणी?
लय कसं वर वाढून देतो, लय वर वाढून दिलं सारखं करायचं.
छाटणी आवळ्याचं झाड मला सांगितलेलं आवळ्याचं झाड लावलेलं चांगलं असतं, तर मी आवळ्याचं झाड लावलेलं आहे. मी आवळा लावला आहे. इकडे आपल्या इकडं उंबर आहे, आपली इथं पूजा करायची रोज. उंबराच्या पाठीमागं लिंबोणी, त्याच्या पाठीमागं हे आहे. तुम्हीच सांगा आणि मला तुम्हीच ओळखा हे झाड कशाचं आहे. एक पण नव्हते याला फांटे. हे पण हे छाटलं का नाही? कल्याणला आपल्या खालीच आहे बेलाचं झाड, तो पण माणूस छाटतो झाड तिकडे येऊन झाड. पानं पण किडकी किडकी होतात, पण काही काही आहेत बरं का चांगली पानं.
म्हणजे पानं खालची खाली घेता
आणि ह्याच्या खाली मी पिंड बनवून ठेवलेली आहे बघा इथे बेलाच्या झाडाखाली. गावामध्ये नाही ना जायला जमलं की माझा अभिषेक इथेच असतो, नियम आपला चुकत नाही आहे. चला आता आपला गणवेश घालावा आणि आपल्या आपण डेली रुटीन लावा. हे पण काढून टाकायचं. हातगाचे झाडं किती आहेत? हे एक आहे, हातग्याचं झाड बघा इकडे एक आहे, हे एक, परत हे एक दोन, तिकडे तीन. कशाला झाडं झाडं सगळी करायचेत?
ते काढायचं ते
कोणचं एवढं मोठं झालं काय काढता आता?
कशाला ठेवायचं, काढायचं ते आपलं हे आवळा.
हे पहा आपलं कृष्ण कमळ. कृष्ण कमळाचे ना उन्हाळ्यात नाहीसे होतात, परत येतात. आणि काय माहिती त्याचे भरपूर आले ते बघा इथे. म्हणा आपलं गेट झालं की गेटावरती मस्त जाईल बरं का. कधी होईल ती हो, काय बोलायचंच नाही. आता काय आपली शक्यता संपली, काय सगळ्या विचार करायच्या गोष्टी, काय करायचं आणि काय व्हायचं. कारण का आता आपण रिटायरमेंट आहोत म्हणून आपण शांत बसायचं आपल्या. आणि हे व्हाईट जास्वंदीची पानं वेगळीच असतात. लाईट हे ही जी पानं लहान आहेत व्हाईट असल्यामुळे, आणि ही मोठी पानं आहेत.
हाय हाय.
भूक लागली त्याला तरी, भूक लागली.
हो.
नाही नाही नाही, थांब, सात हो, एकच
नाही. नाही नाही नाही. हाय, त्याला पण करायला. चला चला चला.
गाडी नाही आली अजून.
नाही, गाडी तिथं सोडलं मला पोरांनी.
अगं बाई, का गं?
पोरं म्हणले परत येऊ. ते गेले तिकडे कुठं जायचं त्यांना.
यायला पाहिजे ना पोरांनी.
येते. आपण बसू बोलू, ते काय भूत बोलून बसून देणार आहेत का आपल्याला?
अगं पोरं तर गेले असते ना येऊन.
पोरांचं काय.
पहा मित्रांनो, माझी मैत्रीण आलेली आहे, माय बेस्ट फ्रेंड.
व्हिडिओ चालूच होता बाई.
मित्रांनो, माझी मैत्रीण आलेली आहे मला भेटायला. माझे फॉलोवर्स आहे, सबस्क्राईब. या मला म्हणतात तुमचे व्हिडिओ आम्ही रोज पाहतो. मी म्हटलं ठीक आहे, भेटायला आले आपल्याला. नाही मित्रांनो, माझी खूप जुनी मैत्रीण आहे. मी व्हिडिओ काढायच्या आधीपासून माझी मैत्रीण आहे. ते इकडे चालले होते तर जाता जाता आल्या मला भेटायला. कशी काय तब्येत वगैरे, किती छान आहे बघा. एवढीच गोड आहे स्वभावानेही आणि सगळ्याच गोष्टीमध्ये.
हसलेला आवाज नका घेऊ त्यात.
काय नाही. आता हिचा मुलगा गेला हिला इथं ड्रॉप करून गेलेला आहे. आता पुन्हा घ्यायला येणार आहे. विडं दिले छान, रोपं बिपं छान घेऊन चाललेली आहे. पहा मित्रांनो, फॅमिली,
नाही,
फ्रेंडची फॅमिली चालले आता हे लोक.
टाटा कर की.
ते झाड आणि ते राहील.
तो विक्की, हा विक्की माझा बाबू. आता जातील बघा, हे आले होते.
लावले दोन्हीकडे.
मावशीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सारा प्रतिसाद द्या.
Thank you. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. बघा एक तंगडी वर करून कसं आमचं झोपलंय बघा. <laughs>